डाळ सर्वांच्याच घरात बनत असते, पण आमटी हा प्रकार सगळीकडेच बनतो असं काही नाहीये. बेसिकली डाळ आणि आमटी या दोघा भावांमध्ये 19-20चाच फरक आहे. डाळ थोडी घट्ट असते आणि आमटी पातळ, इतकाच काय तो फरक. आणि करण्या धरण्यामध्ये फारशी तफावतही आढळत नाही. मी आज मूग आणि मसूर डाळीची मिक्स अशी आमटी बनवतीये. डाळ स्वच्छ धुवून घेत यामध्ये 2 चमचे हळद मिक्स करायचं व शिजवायला ठेवून द्यायचं. तुम्ही कुकरला शिट्टीही देऊ शकता. आता कांदा टोमॅटो कट करून घेऊन अद्रक लसूण मी ग्रेट केलेलं आहे, म्हणजे खिसून टाकायचंय, त्यामुळे चव जरा जास्त चांगली येते. डाळ शिजली की कढईत 1 चमचा तूप व तेलात जिरे, मोहरी, कढीपत्ता, हिंग व लाल मिरच्यांना नाचवून कांदा, टोमॅटो, अद्रक लसूणची पेस्ट भाजून घ्यायची आहे. आता तिखट व कोरिएंडर पावडर ॲड करून स्मॅश केलेली डाळ यामध्ये मिक्स करून जेवढी पातळ आमटी तुम्हाला हवी आहे ना तेवढं पाणी यामध्ये ॲड करायचं व 10 मिनिटे शिजवून घ्यायचं. मस्त खमंग आमटी.